नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत असं म्हणायला हरकत नाही. आणि वेगळा विषय म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातलाच आहे, परंतु वेगळा आहे. मग मी याला वेगळा का म्हणेल, कारण कुणी म्हणजे मी पण कधी असा विचार केला नव्हता. तर मी आता जर म्हटलं की 2 मिनटं तुम्ही मला सांगा की मागच्या 24 किंवा 48 तासामध्ये तुमचं असे काय वेळ होती की ज्यामध्ये तुम्ही एकदम स्थिर होतात, शांत होतात, मनामध्ये विचार नाही, झोपेची वेळ सोडून या वेळेमध्ये आपण स्थिर होतो बुवा आपल्याला असं. त्यातही आपण असं म्हणतो की रात्री मला झोप चांगली झाली नाही, स्वप्न पडली किंवा काय झालं, असं बऱ्याच गोष्टी चालू आहेत आपल्या आयुष्यात. परंतु आपण कसं एक आपण आपलं कंप्लीट सायकल पूर्ण करतोय की लहानपण, मग शिक्षण, मग नोकरी, मग कौटुंबिक जबाबदाऱ्या, त्याच्यानंतर मग पुढचं, मग लगेच मग रिटायरमेंट, पुन्हा असं हे सगळं निवृत्ती, असं सगळं चालू आहे काहीतरी. पण मला असं म्हणायचं की आपण स्वतःकडे कधी पाहिलं आहे? स्वतःकडे पाहिलं आहे म्हटल्यानंतर आपला प्रश्न असा येणार, हां मी स्वतःकडे म्हणजे काय, वेळेवर खातो, वेळेवर सगळं आमचं सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर चालू आहेत, आम्ही योगा, प्रशिक्षण, व्यायाम वगैरे सगळं करतो. तर मग स्वतःकडे पाहायचं म्हणजे काय? आता आपण जसं म्हणतो की एखादी गाडी चांगली आहे किंवा नाही, तर ते आपण कसं ठरवतो की हां तिचा आवाज येत नाही आहे, मी गाडी चालवत असताना तिची स्टेअरिंग कशी आहे किंवा तिचं सगळं व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी जागेवर आहेत बाबा, ही चांगली आहे असं म्हणतो. मग शरीराच्या गाडीचे काय मोजमाप आहेत, मापक आहेत की जे आपल्याला माहिती पाहिजेत की आपण जे चाललंय ते बरोबर आहे की नाही. आपलं काय होतं, गाडीचा आवाज आला की मग आपण लक्ष द्यायला लागतो की आता आपल्याला तिला कुठेतरी न्यावं लागेल. मग शारीरिक काय असणार आहे कुणा, मग आपल्याला आजार चालू होतात, पाठदुखी, पोटदुखी, कुठला साधा आजार असू शकतो, कुठला मोठा आजार असू शकतो. जसं काही खाण्यात जर आपल्या काही बाहेरचं आलं किंवा काही चुकून तर आपलं पोट गडबडतं. परंतु जे मानसिक लेवलवर आपल्या शरीरामध्ये जमा होत चाललेलं आहे त्याला जर रस्ता मिळाला नाही कुठून, तर ते आपल्या शरीरामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपातनं किंवा आजाराच्या रूपातनं बाहेर येतं. मग गुडघेदुखी असेल, पाठदुखी असेल, डोकंदुखी असेल, मायग्रेन असेल, असे काही आजार आहेत की ज्याला वैद्यकीय तपासण्या सगळ्या करून, म्हणजे सगळं इव्हॅल्युएशन झालेलं आहे, गोळ्या चालू आहेत, घेतलं तेवढे बरं राहतं, तर त्याचं रूट कारण काय हे पण पाहायला पाहिजे. जेव्हा सगळ्या वैद्यकीय तपासण्या नॉर्मल येतात, तपासल्या जातात, परंतु काही गोष्टी आपल्यासोबत राहतात. शरीरामध्ये काही असा मोठा आजार नसतो किंवा काहीच नाही, पण गाडी जी म्हणतो ना आपली, ती अशी स्थिर नाही असं आपल्या लक्षात येतं. मग याचं कारण इथे आहे की आपण स्वतःकडे बघत नाही. मग बघत नाही आहेत म्हणजे काय काय पाहत नाही आहेत, आणि बरं पाहिलं तरी काय पाहायचं, पण गाडीचं म्हणू शकतो आवाज येतो किंवा काय होतं, आपल्याला दुखल्यावरच कळतं. तर याच्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मी असं म्हणेल की आपला श्वास आणि दुसरा आहे आपला हृदयाचे ठोके. ह्या दोन गोष्टींचा अभ्यास आपल्याला माहीत पाहिजे.
आता ढोबळमानाने सगळ्यांना माहिती आहे, नाडीचे ठोके 72 पडले पाहिजे, श्वास किती 15 ते 20मध्ये पाहिजे किंवा 15 ते 16, ॲव्हरेज 16च्या याच्यामध्ये हृदयाचे ब्रिदिंग रेट आपला असला पाहिजे, हे आपल्याला माहीत आहे. पण ह्याचा उपयोग काय? मग आपण थोडं उदाहरण घेऊयात. तर ज्याचे हृदयाचे ठोके कमी आहेत आणि ज्याचा श्वास पण संथ आहे असा कासव किती वर्ष जगतो? आपला पाळीव प्राणी कुत्रा आहे किंवा छोटे चिमण्या पक्षी असतात, त्यांचा श्वास बघा किती आहे आणि त्यांचं आयुष्यमान किती आहे. तसं प्रत्येकाचं ठरलेलं आहे. ते म्हणतात ना, आपण आपलं घेऊन आलो श्वास किती आहे किंवा काय त्या पद्धतीनं. मग आता अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण खरंच आपल्याकडे बघतोय का, आपलं आयुष्य खरंच किती आहे? तर याचा अभ्यास आपल्याला असला पाहिजे. आता मी म्हणेल की ह्याची गरज आता काय आहे का? कारण आपण आपल्याच काही स्वतःच्या गोष्टींपासून दूर चाललोय. हे ज्ञान आपल्या पूर्वजांनी, साधू संतांनी, आपल्या जे म्हणतो ना जुने जे दैनंदिन जीवनमान होतं आपलं, आपल्या म्हणजे आजी आजोबा पंजाब जे काय असतील त्यांना हे सगळं माहीत होतं. ते त्यांच्या नेहमी दिनचर्येमध्ये होतं. म्हणजे मी लहानपणी असं कधीच पाहिलं नाही की कॅलेंडर पाहिल्याशिवाय त्यांना वार किंवा जे काय आहे त्या गोष्टी कळत नव्हत्या, असं नव्हतं. ते बरोबर सांगायचे, <clears throat> आज एकादस आहे, आज हे आहे. हे कुठून कळायचं त्यांना? तर ते निसर्गाचे जे कॅलेंडर आहे ते ते फॉलो करायचे. मग निसर्गाचं कॅलेंडर कुठलं? तर निसर्गाचं मापक आहे सूर्य आणि चंद्र. मग सूर्य सकाळी उगवला, संध्याकाळी मावळला, मग 15 दिवस हे चालू होतं. या सगळ्यांचा आपल्या शरीराशी कनेक्शन आहे, एक नातं आहे. आणि जर आपण ते नातं तयार केलं किंवा त्याच्याशी आपण एकरूप झालो तर ज्या व्याधी, विकार, मानसिक शांतता, प्लस आपलं मटेरियल वर्ल्ड म्हणजे काय म्हणता येईल त्याला, भौतिक साधनं, घर, दार, पैसा, याच्यामध्ये पण आपल्याला त्याच्यामध्ये यश येतं. आपण म्हणतो ना की अभ्यास खूप केला पण यश नाही आलं का? कारण शरीर कुठेतरी हार्मोनीमध्ये नव्हतं. असं बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. तर in the tuned of nature, आपण निसर्गाच्या, युनिवर्सच्या याच्यासोबत कसा स्वतःला रेझोनंट करणं, तिकडे जसं चालू आहे त्या पद्धतीने कसं राहणं हे फार महत्त्वाचं आहे. तर मी असं म्हणेल की हे करण्यासाठी काय करायला पाहिजे? आता मी अगेन थोडं पुन्हा पाठीमागे घेऊन जातो की आपल्या जो ब्रेथ आहे म्हणजे दिवसाला 21,600 श्वास झाले पाहिजे.
बरोबर. आपण म्हणतो 72चे नाडीचे ठोके आले पाहिजेत. तर हे सगळं ठरलेले मापकं आहेत आणि याचं सगळं वेगवेगळे शास्त्र आहेत आपल्याकडे. स्वरविज्ञान म्हणून शास्त्र आहे, ज्याच्यामध्ये तर सूर्य, चंद्र आणि चंद्राचं पौर्णिमा आणि अमावस्या याच्यानुसार कुठल्या दिवशी कुठल्या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये कुठला पॉईंट, कुठलं शरीराचं, म्हणजे सपोज आता आपण उदाहरण घेऊयात की अमावस्येच्या नंतर पहिला दिवस, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, असं हे जे आहे याच्यानुसार आपल्या शरीरात ऊर्जेचा प्रवाह चालू असतो. म्हणजे ह्या युनिव्हर्समधनं, याच्यामधनं एक ऊर्जा येणार, ती ऊर्जा आपल्या शरीराशी कॉन्टॅक्ट करणार आणि एका ठराविक पॉईंटमधनं शरीरामध्ये येणार. आता ह्या जो कॉन्टॅक्ट आहे किंवा ह्या शरीरामध्ये येण्याचे जे पॉईंट आहेत हे आपल्याला माहीत नाही आहेत. आपला कुठला स्वर कधी चालू राहतो, म्हणजे आपले जर आपण म्हटलं श्वास 21,600 तर 10,800 डाव्या बाजूनं, 10,800 उजव्या बाजूनं आहेत. याच्यामध्ये हे महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखं आहे की हे जे श्वास इकडचं चालू आहे ते दर 2 तासांनी शिफ्ट होतो, उजवीकडनं डावीकडनं, डावीकडनं उजवीकडनं. आणि मग हे सगळं शास्त्र आपल्या जुन्या लोकांना माहीत होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते म्हणायचे की ब्रह्ममुहूर्त, पुन्हा मग संध्याकाळचा वेळ, संध्याकाळ, हे असं सगळं ठरलेलं होतं आणि ते फॉलो करायला पाहिजे. परंतु आता या दैनंदिन जीवनात आपल्याकडनं ते होत नाही किंवा आपल्याला वेळ नाही. मग आपण हे समतोल कसा साधायचा, तर जितकं शक्य होईल तितकं आपण काय करू शकतो, आपले चंद्र सूर्य, म्हणजे आता काही गेले 1 वर्ष होईल आता पुढच्या 2 महिन्यामध्ये आपण पौर्णिमा मेडिटेशन चालू केलं होतं, पौर्णिमा ध्यान. तर का करायचं पौर्णिमा ध्यान, तर त्यावेळेस एक ऊर्जा वाढलेली असते, एवढंच आपल्याला माहीत होतं की एक ऊर्जा वाढलेली असते, त्यावेळेस ध्यान केलं म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी काही गोष्टी आपल्यासाठी फायदेशीर असतात किंवा आपले शरीर रिलॅक्स होतं, काय होतं. तसंच अमावस्येलाही महत्त्व आहे. आपल्याकडे कसं होतं, पौर्णिमा म्हटलं की चांगलं आणि अमावस्या म्हटलं की अंधार आणि काहीतरी वाईट किंवा ब्लॅक मॅजिक असं आपण म्हणतो असं. परंतु असं बघायला गेलं तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्या शरीरासाठी महत्त्वाच्या आहेत. जसं पाण्याला भरती ओहोटी समुद्राला आपण म्हणतो की ते येते, त्याच पद्धतीने शरीरामध्ये पण 70% पाणी आहे, त्याचं पण नक्कीच या दोन्ही गोष्टींशी नातं आहे. तर जसं आपल्याला ह्याचा समतोल जर साधायचा असेल तर आपल्याला पौर्णिमा आणि चंद्र या पौर्णिमेचा चंद्र आणि अमावस्या म्हणजे कसं कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष ह्या दोन गोष्टींना आपल्याला फॉलो करता येईल. काय आहे ते एक महत्त्वाचा विषय. आणि दुसरं, सूर्याचं तर आपल्याला महत्त्व माहीतच आहे. जर आपण स्वतःला या चंद्र आणि सूर्यांच्या जे काही त्यांच्या कलाज आहेत, सूर्यकला चंद्रकला यांच्यासोबत जर आपण स्वतःला इनट्यून्ड केलं किंवा त्यांच्याशी आपण स्वतःला जुळवून घेतलं तर आपल्याला नक्कीच निरोगी, शांत, स्थिर आयुष्य जगता येईल. परंतु हे करत असताना मी आता पुन्हा सांगितलं की आपल्याला आपला श्वास एवढा आहे, आपल्या हृदयाचे ठोके एवढे आहेत, हे स्थिर कसं करता येईल? तर जसं आपल्या शरीराचे आयुर्वेदामध्ये लेयर्स केलेले आहेत, भाग केलेले आहेत की आपलं शरीर हे अन्नमय, प्राणमय कोश, त्याच्यानंतर मनोमय कोश, त्याच्यानंतर विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, असं पंच प्राणांचा एक सिक्वेन्स तयार केलेला आहे. तर याला स्थिर करण्यासाठी शरीराला व्यायाम, प्राणाला प्राणायाम आणि मनाला ध्यान याचं जर आपण सांगड घातली तर नक्कीच जे म्हणतो ना आपण स्थिर, यशस्वी आणि शांत स्थिरतेचं आयुष्य आपण घेऊ शकतो. म्हणून मग आता आपण पहिले हे ठरवायला पाहिजे की आपला व्यवस्थित दैनंदिन जीवनात आठवड्यातले 5 दिवस तरी आपला व्यायाम झाला पाहिजे, प्राणायाम आपण केला पाहिजे आणि ध्यान केलं पाहिजे. तर आज मी मेनली म्हणजे बोलणार आहे ते ध्यानाबद्दल बोलणार आहे. ह्या ध्यानानं काय होतं, जेव्हा शरीर स्थिर होतं, मन शांत होतं आणि आपण ध्यानात जातो तेव्हा आपल्यालाही कळत नाही की आपला श्वास कितीच्या गतीनं चालू आहे. मग विचार करा, जर एखाद्या व्यक्तीचा श्वास हा 21,600 न होता 18,000च झाला, कमी घेतोय तो श्वास, स्थिर आहे त्याचं श्वसन. हेच योगिक गोष्टींनी चमत्कार झालेले आहेत की आपण म्हणतो एखादा व्यक्ती 100 वर्ष जगला, एखादा वर्ष किती वर्ष जगला, तर ह्याचं सगळं जे सायन्स आहे, विज्ञान जे आहे, हे सगळं विज्ञान या गोष्टींवर अवलंबून आहे की हे काय होतं आपल्या शरीरामध्ये जर आपण ह्याला बॅलन्स केलं तर. तर यालाच धागा धरून इतके दिवस आपण करायचो पौर्णिमा मेडिटेशन, आता आपण सुरू केलेलं आहे अमावस्येला पण मेडिटेशन करणार आहोत. म्हणजे आता येत्या 30 तारखेला डिसेंबरच्या अमावस्या आहे, त्याचं आपलं पहिलं अमावस्येचं ध्यान असणार आहे. आणि याच्यामध्ये कसं असतं की अमावस्येला ॲक्च्युली सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे असं वेळ आहे की ज्या दिवशी काही तिथी पण बघायची गरज नाही, पण जर आपल्याला काही नवीन गोष्ट करायची असेल तर अमावस्येला सुरू करावी. मी असं आज सांगतोय तुम्हाला हे, कारण मी याचं काहीतरी रेफरन्स बघितला आहे आणि सांगितलं आहे. आणि पौर्णिमेला असं आहे की आपल्याला ज्या गोष्टी नको आहेत त्या सोडून द्यायच्या, ध्यान करायचं आणि सांगायचं आज मी यांना हे माझ्याशी असं असं झालं होतं, ह्या घटना होत्या, त्या रिलीज, let गोचा टाईम आहे तो. आणि अमावस्या कसं आहे की आपल्याला ह्या पुढची प्लॅनिंग 15 दिवसामध्ये माझं जसं चंद्र वाढणार आहे तसं माझं मला आळस होता तो निघून जातोय, माझ्या मनामध्ये ह्या गोष्टी त्या निघून चाललेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला हे सायकलमध्ये एक ॲडजस्ट व्हायचं आहे. त्याच्यामुळं मी आपल्याला या पौर्णिमा आणि याच्यामध्ये दोन आहेत, म्हणजे याच्यात आणखीन एक पुढचा मी टाकेल व्हिडिओ की हे काय आहे. तर पौर्णिमेला आपल्या शरीरामध्ये नाद आणि बिंदू म्हणजे शिव आणि शक्ती या दोघांचंही अस्तित्व आपल्याला जाणवतं, त्याच्यामुळं आपल्याला ज्ञान पण मिळतं आणि मटेरियल वर्ल्ड म्हणजे भौतिक साधनांचं पण आपल्याला प्राप्ती होते. आणि अमावस्येला काय, तर अमावस्येला फक्त नाद असतो. नाद म्हणजेच काय, एक एनर्जी असते आणि ती एनर्जी आपल्या शरीरामधनं जेव्हा एंट्री करते एका विशिष्ट जागेमधनं किंवा एखाद्या विशिष्ट पॉईंटवरनं किंवा एखाद्या बिंदूमधनं, तेव्हा आपण स्थिर होतो आणि आपण कुठल्या तरी ज्ञानाकडे, म्हणजे कुठल्या तरी म्हणण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या ज्ञानाकडे आपण जातो. तर मला असं वाटतं की नक्कीच ह्या दैनंदिन जीवनात हे सगळं चालू असताना आपण काय करतो आणि खरंच मी स्वतःला निर्विचार, निर्विकार, काही विचार न करता स्वतःला ठेवू शकतो का, असे एक साधन म्हणता येईल ना, थोडं ध्यानाचा अभ्यास आपण अमावस्या पौर्णिमेला करणार आहोत. हे मी कुठून माहिती काढली तर शिवयोगी शिवराजन गुरुजी आहेत तमिळनाडू कर्नाटक येथील. त्यांनी गेली 20 वर्ष, 20-25 वर्ष झालं गुरुजींचा या विषयात अभ्यास आहे. मग ते बरंच सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर, चक्रा मेडिटेशन असं बऱ्याच गोष्टी त्यांनी शिकतात. मी काही गोष्टी त्यांच्याकडनं शिकलेलो आहे, बऱ्याच काही शिकायच्या बाकी आहेत. परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की नाही, तू ही सुरुवात करावी, म्हणून मग त्यांनी सांगितल्यापासून आपण गेली 9 महिने झालं, 8-9 महिने झालं आपण हे सगळं ध्यानाचं सुरू करतोय. म्हणून आता या अमावस्येला सगळ्यांनी जेवढं जास्त जमल तेवढं पद्धतीने यावं आणि मग आपण बघूयात की याचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आणि आपल्या दैनंदिन जीवनात कसा फरक पडतो ते. तर नमस्कार आणि सर्वांना ध्यानासाठी निमंत्रण.